नमस्कार, मी वैशाली. आज आपण चविष्ट असे मिक्स डाळीचे सांडगे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे सांडगे 1 ते 2 वर्ष कसे टिकवायचे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तसेच सांडगे बनवण्यासाठी कोणते कोणत्या डाळी घ्यायच्या आहेत आणि त्याचे प्रमाण काय घ्यायचे आहे ते सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओत सांगितले आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया. तर सांडगे बनवण्यासाठी इथे 1 वाटी मटकीची डाळ घ्यायची आहे, तसंच अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे, अर्धी वाटी इथे चवळी घ्यायची आहे. तर ही चवळी आहे ती रात्री भिजत घालून ठेवायची आहे, म्हणजे साधारणतः 6 ते 7 तास ही भिजत घालून ठेवायची आहे. आणि 2 वाट्या मूग डाळ घ्यायची आहे. तर आता ही मूग डाळ आणि मटकीची डाळ तसेच उडदाची डाळ ह्या पहिले 2 ते 3 पाण्याने चांगल्या धुवून घ्यायच्या आहे आणि धुवून झाल्यावर 4 तास साधारणतः ह्या भिजत घालून ठेवायच्या आहे. भिजत घालून झाल्यावर ह्या डाळी पहिले पुन्हा 2 पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी ह्या डाळी भिजल्या गेलेल्या आहेत. तसंच यामध्ये जी काही चवळी टाकली आहे ती चवळीसुद्धा भिजली गेलेली आहे. आता ह्या डाळी आपण वाटून घ्यायच्या आहेत. तर मिक्सरमध्ये ह्या डाळी घ्यायच्या आणि वाटताना अजिबात पाणी घालायचं नाही आहे, जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सर थोडं चालू बंद चालू बंद करून हे वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे एका भांड्यामध्ये हे वाटलेलं मिश्रण याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण काढून घेत आहे. तर हे प्रमाण जर घेतलं ना तर चवीला खूप छान लागतात हे सांडगे. तसंच आता यामध्ये टाकण्यासाठी 2 टेबलस्पून इथे सुकलेल्या मिरच्या अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. तुम्ही लाल तिखट पण घेऊ शकतात. 2 टेबलस्पून जिरे घ्यायचं आहे आणि 35 ते 40 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. तर आता हे सगळं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही सेपरेट मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकतात किंवा आता इथे शेवटचं वाटायचं राहिलेले डाळ त्यामध्येच टाकलेलं आहे सगळं आणि हे सगळं याच्यामध्ये टाकून वाटून घेणार आहोत. तर आता इथे तुम्ही एक लक्षात ठेवा की ओली हिरवी मिरची वापरायची नाही आहे. ओली हिरवी मिरची जर वापरली तर सांडगे लवकर खराब होऊ शकतात. त्यामुळे नेहमी सुकलेल्या हिरव्या मिरच्या किंवा तुमच्याकडे लाल तिखट असेल तर ते वापरू शकतात. तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे असं सर्व पूर्ण वाटून घेतलेलं आहे आणि ह्या डाळीच्या ह्याच्यात टाकलेलं आहे ते मिश्रण. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आता याचे सांडगे टाकायला तयार आहेत आता हे डाळीचं मिश्रण. तर आता आपण याचे सांडगे टाकून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे.
आता डाळीचे सांडगे टाकताना तुम्ही हाताने सुद्धा हे टाकू शकता, तोडू शकतात सांडगे, नाहीतर इथे माझ्या आईने झारा घेतलेला आहे. ह्या झाऱ्याने अगदी पटापट पटापट असे हे पडतात सांडगे आणि एकदम मस्त असे बारीक बारीक येतात सांडगे. तर तुम्ही बघू शकतात आईने ह्या झाऱ्यावर हे मिश्रण घेतलं डाळीचं आणि हाताच्या साहाय्याने अगदी सहजतेने हे पटापट अगदी 10 ते 15 मिनिटात हे सांडगे असे पाडून झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी. आता हे सांडगेला 2 दिवस ऊन दाखवायचं आहे. उन्हात हे 2 दिवस ठेवले तर मस्तपैकी हे वाळतात. तर अशा प्रकारे हे सांडगे तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते चव याची. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हे सांडगे असे वाळले गेलेले आहेत. आता हे सांडगे जर तुम्हाला 1 ते 2 वर्ष टिकवायचे असेल तर साधारणतः 6-6 महिन्याने ह्या सांडग्याला ऊन दाखवा. 1 किंवा 2 दिवस उन्हात ठेवा तर हे सांडगे अजिबात खराब होणार नाही किंवा कीड लागणार नाही. चला तर मग तुम्हाला कसे वाटली ही रेसिपी? जर आवडली असेल तर माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.